उत्सव आला नवरात्रीचा, आत्मबल वाढविण्याचा. उत्सव आला नवरात्रीचा, आत्मबल वाढविण्याचा. आज मंगळवार, त्यामुळे आजचा रंग लाल. लाल रंग हा धोक्याचा, तसाच तो सौभाग्याचा. लाल रंग हा धोक्याचा, तसाच तो सौभाग्याचा. धोका आणि सौभाग्य एका नाण्याच्या दोन बाजू. ज्याला धोका ओळखून त्यावर धाडसाने मात करता आली, त्याच्यासाठी सौभाग्य स्वागताला उभेच असते. आज लाल प्लेन जॉर्जेटच्या साडीसोबत सर्वच लाल रंगाचं, लाल खणाचं ब्लाऊज, साईड पर्स, दागिने सर्वच लाले लाल. केसात लाल गुलाब आणि पायात मॅचिंग ज्युती, कपाळी लाल चंद्रकोर. लाल छडी मैदान खडी असं गमतीनं म्हणावंसं वाटतंय, हो की नाही? तर कसा वाटला आजचा माझा साज नक्की सांगा.